नमस्कार, मी शुभांगी Shubha's Kitchen and Moreमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण गावरान पद्धतीने अळूवडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी गावरान अळूची पानं घेतली आहेत, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याचे हे मागचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. अळूवडीसाठी बेसन पिठाचे मिश्रण करणार आहोत. चला तर ते करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे एक बाउल घेतला आहे, त्यात एक वाटी बेसन पीठ घेऊया. इथे मी अर्धा चमचा जिरे आणि सात ते आठ लसूण पाकळ्याची भरड काढून घेतली आहे, ती पण यात घालूया. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालूया. छान एकत्र करून घेऊया. यात थोडे थोडे पाणी टाकत आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचे आहे. एकदाच पाणी टाकू नका, मिश्रण पातळ होऊ शकते. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा पण तुम्ही घालू शकता. इथे बघा, मी हे पीठ अशा पद्धतीने छान तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे पीठ पानांना लावून घेऊया. इथे मी हे पान घेतलेले आहे आणि मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडे थोडे पीठ घेऊन आपल्याला हे सर्व पानाला लावून घ्यायचे आहे. खूप जास्त पीठ पण लावू नका, नाहीतर अळूवडी पिठळ लागते. मीडियम लेयर लावायचा आहे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही अळूवडी फोल्ड करून घ्यायची आहेत. मी सर्व अळूच्या पानांना पीठ लावून वड्या करून घेते. इथे मी सर्व पानांच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर मग त्या भाजून घेऊया. मी तवा गरम करायला ठेवला होता. तव्यावर दोन ते तीन चमचे तेल घालूया. तेल जरा जास्तच घालायचे, म्हणजे आपली अळूवडी खरपूस भाजली जाते. आणि अशा पकडीच्या साहाय्याने तेल आपल्याला सर्वकडे तव्यावर पसरून घ्यायचे आहे.
तेल छान गरम झाले की एक एक करून वड्या आपल्याला तव्यावर ठेवायच्या आहेत आणि छान भाजून घेऊया. इथे मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. बघा, एका साईडने आपली अळूवडी छान भाजली गेलेली आहे. आता ही आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण थोडेसे तेल टाकून छान खरपूस अशी भाजून घेऊया. बघा, आपल्या ह्या वड्या दोन्ही साईडने छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. मस्त खरपूस असा रंग आलेला आहे. आता आपण ह्या एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त खरपूस खमंग अळूवडी आपली तयार झालेली आहे. याला खूप छान रंग पण आलेला आहे. खूप मस्त लागते अशी अळूवडी. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतात. गरमागरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला तयार आहे आपली अळूवडी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर करा. धन्यवाद.